तुम्हाला तोंडलीची भाजी आवडते का? पण बऱ्याच जणांना ना तोंडलीची भाजी नाव ऐकलं की तोंड वाकडं होतं. तर आज मी ना इतकी छान सिंपल पद्धतीने एक खास मसाला टाकून बनवलेली ही तोंडलीची भाजी ऑफिसच्या डब्यासाठी किंवा दुपारच्या जेवणासाठी साईड डिश म्हणून तुम्ही ही भाजी करू शकता. हा मसाला वापरून अगदी सिंपल पद्धतीची भाजीसुद्धा इतकी चवदार, टेस्टी आणि खमंग होती. ज्यांना नाही आवडत ना ते सुद्धा आवडीने ताट बोटं चाटून पुसून खातील, इतकी छान भाजी ही लागते. पाहू शकता तुम्ही भाजी किती सुंदर झालेली आहे. तर चला बघून घेऊया आपण याला लागणारं साहित्य, बनवायची कृती. तर थोडीशीच भाजी बनवायची. इकडे बघू शकता तोंडली स्वच्छ धुवून घेतली, मधोमध याचे दोन भाग केले आहेत. तुम्ही आवडीनुसार याची कटिंग करू शकता, म्हणजे बा बारीक गोल वगैरे काप करू शकता. तर मी असे उभे काप केलेत, याचे पातळ स्लाइस सुद्धा करू शकता. आता थोडीशी तोंडली घेतली, कढाईमध्ये तेल तापत ठेवायचं, याच्यामध्ये लसणाचा कूट किंवा असं लसूण थोडे थोडेसे बारीक चिरून घ्यायचे. तर मी बारीक चिरून घेतलेत आणि थोड्याशा तेलामध्ये लसूण आणि जिरे सुरुवातीला थोडं परतून घ्यायचं. एक फोडणी तयार करायची, तडका लागतो. तर ह्याला जरा आपण परतून घेऊया आणि हे थोडं तडतडून झालं, परतला गेला, लसणाचा रंग थोडा चेंज झाला की मग आपण पुढची प्रोसेस करूया. हे बघा आता जरा लसूण थोडा मस्त परतला गेला. ह्या स्टेजवर आपण एक बारीक चिरलेला कांदा टाकायचा. कांदा बारीकच घेतलेला आहे आणि मस्त चिरून घ्यायचा बारीक. हे बघू शकता लसूण जिऱ्यासोबत हे कांद्याला परतून घ्यायचं. थोडासा कांद्याचा कच्चापणा निघाला की मग पुढची प्रोसेस करूया. आता याला चांगलं स्लो गॅसवर परतून घ्या, असं सुनेरी रंग येईपर्यंत, याचा रंग चेंज होईपर्यंत फ्राय करा. बाहेर पाऊस चाललाय, पावसाचा आवाज कदाचित व्हिडिओमध्ये येत असेल, इग्नोर करा, कारण सगळीकडेच पाऊस चालू आहे, त्याला आपण काही करू शकत नाही. आता हे बघा कांदा, लसूण आणि जिरे परतून झालेत. ह्या स्टेजवर ना आपण ही चिरून घेतलेली ना तोंडली टाकून घेऊया. ही तोंडली लगेच आपण ह्या स्टेजवर का टाकतो, कारण की ना तोंडलीला एक स्टीम भेटती, मस्त लसूण आणि जिऱ्याचा फ्लेवर बसतो. आणि अशा पद्धतीने तोंडलीची भाजी करून बघा, जर केली नसेल तर खूप छान भारी चव येते भाजीला आणि कांद्याला पण वेळ भेटतो परतल्याला, म्हणजे आता मसाल्यासोबत चांगला परतला जातो तेलामध्ये, म्हणून सुरुवातीला तोंडली जराशी अशी परतून घ्यायची आणि याला एक स्टीम द्यायची, म्हणजे लसूण जिऱ्याचा ना फ्लेवर लागतो भाजीला. आता हे चांगली परतून झाली का बघा मस्तपैकी अशी, आणि सुरुवातीला थोडी नरम सॉफ्ट पण तोंडली मग पडली जाते, ह्याला जास्त मग पाण्याची आवश्यकता लागत नाही.
आणि बघा तेलामध्ये कांदा पण हा परतला जातो. आता आपण ह्या स्टेजवर काही मसाले टाकायचे. एक चमचा अर्धा चमचा इथे मी हळद टाकली, अर्धा चमचा आपण इकडे टाकणार आहोत धना पावडर आणि अर्धा चमचा टाकणार आहोत आपण इकडे लाल मसाला पावडर. आवडीनुसार कमी जास्त तिखट करू शकता. मी इकडे अर्धा चमचा लाल मसाला पावडर टाकलाय, धना पावडर टाकलाय आणि थोडासा गरम मसाला टाकलाय. आता हे सगळं साहित्य ना आपण सगळ्या तोंडलीला लावून घ्यायचं आहे. हलक्या हाताने सगळी प्रोसेस करायची. सगळ्या मसाल्याची कोटिंग तोंडलीला बसली पाहिजे. हे बघा मस्तपैकी अशी ही तोंडलीला सगळे मसाले बसलेले आहेत, व्यवस्थित पॅक झालेले आहेत. ह्या स्टेजवर चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि पुन्हा एकदा हलक्या हाताने याला मिक्स करूया. व्यवस्थित मिक्स करून झाले सगळे मसाले, लसूण, जिरे, कांदे छानपैकी परतले गेलेले आहेत. जितका वेळ भेटला त्याला त्या वेळेमध्ये खूप चांगले परतले गेलेत. अगदी थोडंसं थेंबर पाणी टाकले, कारण ही भाजी मी पूर्णपणे वाफेवर करणार आहे. ते बघू शकता जसं जसं स्टीम लागती, वाफ लागती, आपल्या ह्या तोंडल्यांना नरम सॉफ्ट पडत जातात. आणि अजिबात जास्त गाळ करू नका. कुठलीही भाजी असो, वांगं, दोडकं, कारलं, जास्त गाळ करायचे नाहीत. तर वाफ देते, एक दोन अशा वाफी द्यायच्या, म्हणजे स्टीम द्यायची. आणि हे बघा मस्त नरम सॉफ्ट आपली ही तोंडली मसाला बघा किती छान होत चाललेला आहे आणि तोंडल्या आपल्या नरम सॉफ्ट पडत चालल्यात. झाकण ठेवायचा आणि एक दोन मिनिटातच ही भाजी आपली तयार होती. आपण पाणी टाकले नाही, काय नाही, सगळे वाफेवर ही भाजी शिजत आहे. आणि वाफेवर जे स्टीम भेटतो, जी चव उतरते ना भाजीला, अप्रतिम लागते. बघा आता आपली ही भाजी बघा तोंडली कशी कट्ट झाली का नाही लगेच, म्हणजे व्यवस्थितपणे शिजली गेली. जास्त आता गाळ करायची नाही. आणि गॅस बंद करायचे दहा मिनिटं आधीच हा मसाला मसाला मॅजिक मसाला भेटतोय बघा, हा मॅगी मसाला हा टाकायचा. हा मसाला ना दहा मसाले असे उत्तम प्रकारे कुटून भाजून मस्त त्याचा एक कूट केलाय. कोणत्याही प्र पदार्थामध्ये जर हा मसाला टाकताना तुम्ही भाजी व्हायच्या आधी दहा मिनिटं आधी खूप छान चव येते, मग कोणतीही भाजी असो. तर आता मला गॅस बंद करायचा, त्याआधी मी हा मसाला टाकून घेते. उत्तम मसाला आहे, नक्की तुम्ही वापरा भाजीमध्ये, प्रत्येक सुक्या भाजीमध्ये हा मसाला वापरा. गॅस बंद करायच्या आधी दहा मिनिटं आधी टाका आणि मिक्स करून घ्यायचा सर्व मसाला. बघा मसाला टाकल्यामुळं किती छान याचा सुगंध येतोय. असे उत्तम दहा प्रकारचे मसाले ना चांगले कुटून घेतलेले आणि त्याचं पावडर बनवलेलं आहे खडे मसाल्याचं. आता झाकण ठेवायचं, याच्यावर थोडी कोथिंबीर टाकायची. आपण मॅगी मॅजिक मसाला टाकलेला आहे. आता हे झाकण ठेवू, त्याचा एक सुगंध, त्याचा एक फ्लेवर भाजीमध्ये उतरतो. आणि हे बघा आता परफेक्ट आपली ही भाजी जी आहे ती तयार झालेली आहे खाण्यासाठी. तर तुम्ही भाजी आपली पाहू शकता किती मस्त झालेली आहे, अगदी सुंदर देखणी दिसतेय बघा, किती मस्त वाटते. थोडासा मसाला चिटकला, काढून घेते.
कारण मी पाणी टाकलं ना याच्यामध्ये, सगळी भाजी मी वाफेवर केली तर थोडासा मसाला चिटकणार. हे बघा कशी वाटते मस्तपैकी आपली ही झणझणीत अशी ही तोंडली मसाला. आता अशा मसाला भाजी तोंडलीची जर तुम्ही वाढली, ज्यांना आवडत नाही तर खरं सांगते अप्रतिम आवडीने खातील. ह्याला तुम्ही डाळ भातासोबत खाऊ शकता, साईड डिश म्हणून बनवू शकता. विशेष म्हणजे तुम्ही ह्याला सकाळी tiffin साठी खूप बेस्ट भाजी आहे, दुपारच्या जेवणासाठी उत्तम भाजी आहे. काहीही तामझाम नाही, सिंपल पद्धतीने भाजी लागते. आणि मसाला मॅजिक मसाला आपण जो टाकलाय त्याने इतकी चव येते ह्या भाजीला, म्हणजे तुम्हाला इतकी आवडेल ही भाजी. आणि तुम्ही पाहू शकता आपली ही भाजी किती सुंदर दिसते आणि असं पाहता क्षणी खायची इच्छा झाली. म्हणजे ज्यांना आवडत नाही ना त्यांना पाहता क्षणी खायची इच्छा होईल, इतकी भारी वाटते. आणि ज्यावेळेस टेस्ट करते ना प्रेमात पडतील तोंडलीच्या. तर नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटते मी तुम्हाला.